नमस्कार मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण कोणते आहेत. तर सातारा, सातारा जिल्ह्यामध्ये महाबळेश्वर आणि पाचगणी हे थंड हवेचे ठिकाण आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये लोणावळा, खंडाळा, भीमाशंकर हे थंड हवेचे ठिकाण आहेत. नंदुरबार जिल्हा, नंदुरबार जिल्ह्यामध्ये तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण आहे. नंतर सिंधुदुर्ग जिल्हा, यामध्ये आंबोली हे थंड हवेचे ठिकाण आहे. नंतर रायगड जिल्हा, या रायगड जिल्ह्यामध्ये माथेरान हे ठिकाण थंड हवेचे ठिकाण आहे. औरंगाबाद जिल्हा, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण आहे. अहमदनगर, अहमदनगर जिल्ह्यामध्ये भंडारदरा हे थंड हवेचे ठिकाण आहे. कोल्हापूर, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पन्हाळा हे थंड हवेचे ठिकाण आहे. अमरावती, अमरावतीमध्ये चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण आहे. जळगाव, जळगाव या जिल्ह्यामध्ये पाल हे थंड हवेचे ठिकाण आहे. पुढं पालघर या जिल्ह्यामध्ये जव्हार, सुरीमाळ, मोखाडा हे थंड हवेचे ठिकाण आहे. उस्मानाबाद जिल्हा, या जिल्ह्यामध्ये येडशी हे थंड हवेचे ठिकाण आहे. नागपूर, नागपूर या जिल्ह्यामध्ये रामटेक हे थंड हवेचे ठिकाण आहे. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटतोय तो नक्कीच कमेंटमध्ये कळवा. अकोला, अकोलामध्ये नरनाळा हे थंड हवेचे ठिकाण आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. बुलढाण्यामध्ये अंबाझरी हे थंड हवेचे ठिकाण आहे.